निवडणुकीत गैरप्रकार झाल्यावर थेट निवडणूकच रद्द करणारा निवडणूक आयुक्त टी एन शेषन. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये बिहारमध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार, बूथ कॅप्चरिंगच्या तक्रारी आल्या तेव्हा टी एन शेषन यांनी डायरेक्ट ती निवडणूकच रद्द केली. तेव्हा टी एन शेषन यांच्या नावाची दहशत केवळ मंत्र्यांनाच नव्हे तर पंतप्रधानांना वाटायची. पण आजचा निवडणूक आयुक्त स्वतःच वोट चोरी करून भाजपला निवडणुका जिंकून देतोय. सध्या पूर्ण देशात मतचोरी थांबवू शकणारा एकच माणूस आहे तो म्हणजे तुकाराम मुंढे. त्यांना एकदा निवडणूक आयुक्त करा. मोदी शहांना थंडी ताप नाही आला तर बघा. बिहार निवडणुकीत विजयाचं श्रेय तुम्ही कोणाला देणार हे कमेंटमध्ये लिहून सांगा.
बिहारमध्ये नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली दणदणीत विजय मिळालेला आहे. बिहारच्या दोनशे त्रेचाळीस विधानसभेच्या जागांपैकी जवळजवळ दोनशे जागा या आघाडीला मिळालेल्या आहेत. विजयी उमेदवार किंवा विजयी पक्ष जो आहे लोकशाहीमध्ये त्याचं अभिनंदन करणं हे आपलं कर्तव्य ठरतं. त्याप्रमाणे आपण नितीश कुमारांचं अभिनंदन करूया, पंतप्रधान मोदी आणि अमित शहांचं अभिनंदन करूया आणि या सर्वांना मदत करणारा जो निवडणूक आयोग आहे त्याचं सुद्धा अभिनंदन करूया. मित्र हो, हे कर्तव्य आटपल्यावर आता माझ्या मनात जे प्रश्न येत आहेत किंवा तुमच्या मनात आज दिवसभरात जे प्रश्न आलेत ते मांडण्याचा प्रयत्न मी करणार आहे. या विजयाचं श्रेय मी पहिलं श्रेय पहिलं श्रेय हे नितीश कुमारांना दे देईन. नितीश कुमार आणि निवडणूक आयोगाचा हा मास्टर स्ट्रोक आहे असं माझं मत आहे. लक्षात घ्या, बिहारमध्ये दोन हजार पाच पासून आजपर्यंत नितीश कुमारांशिवाय कुणालाही जिंकता आलेलं नाही. नितीश कुमार लालू यादव यांच्या बरोबर होते, आरजेडी बरोबर होते तेव्हा आरजेडी जिंकलं. ते bjp बरोबर होते तेव्हा bjp जिंकलेलं आहे. लक्षात घ्या, जे लोक म्हणतात ना मोदींचा करिश्मा आहे, अमित शहांचा करी चाणक काय म्हणतात अमित शहांची चाणक्य नीती आहे वगैरे वगैरे, त्यांनी हे लक्षात घ्यायला हवं की या अलायन्समधून नितीश कुमार यांना वजा केलं तर मोदी आणि अमित शहांना विजयाची खात्री वाटत नाही. म्हणूनच ते आजारी असलेल्या नितीश कुमारांना सुद्धा सांभाळून घेत आहेत. नितीश कुमार यांनी आता आकडे पाहिलेले आहेत. त्यांना आश्वासन दिलं होतं की मुख्यमंत्री तुम्हीच व्हाल, पण यावेळेला bjp ने घोळ घातलेला आहे. आकडे असे आहेत की एनडीए कडे दोनशे एक जागा आहेत. लक्षात घ्या, भाजपकडे एकोणनव्वद जागा आहेत आणि एलजेपी कडे एकोणीस जागा आहेत, नऊ जागा इतरांकडे आहेत. तेव्हा एकोणनव्वद अधिक या अठ्ठावीस जागा असं मिळून सुद्धा भाजपचं सरकार बनू शकतं. नितीश कुमार यांनी जरी तेजस्वी यादव यांना बरोबर घेण्याचा प्रयत्न केला, त्यांचे त्र्याऐंशी आमदार आहेत आणि सव्वीस आरजेडीचे आहेत, सहा काँग्रेसचे आहेत आणि पाच कम्युनिस्ट आहेत, तरी सुद्धा त्यांचं सरकार बनवू शकत नाही हे लक्षात घ्या. पण भारतीय जनता पक्ष आता ऐनवेळी नितीश कुमार यांना दगा देईल का? त्यांचा एकनाथ शिंदे करेल का? या निवडणुकीच्या आधी अनेकांना वाटत होतं की तसं काही होणार नाही. याचं कारण नितीश कुमार सरळ सरळ आरजेडी बरोबर जाऊ शकतात, पण आरजेडीला सव्वीस जागा मिळालेल्या आहेत, त्यामुळे नितीश कुमार हा धोका पत्करू शकत नाही. आता भाजपची परीक्षा आहे की भाजप नितीश कुमार यांना जे आश्वासन दिलं होतं ते पाळतं की नाही, की नितीश कुमार यांचा बळी घेतं. एक ना एक दिवस ते होणारच आहे. भाजपची ही परंपराच आहे. जसा महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेचा बळी दिला तसा बिहारमध्ये सुद्धा एक दिवस नितीश कुमारांचा बळी दिला जाणारच आहे, त्यांचा पक्ष गिळंकृत केला जाणारच आहे. फक्त आजच्या या निकालानंतर भाजप तो धोका पत्करणार नाही असं मला वाटतंय. तरी सुद्धा त्यांनी हा धोका पत्करला तर भाजपमध्ये फारच ताकद आली, फारच हिंमत आली असं मी म्हणेन. पण आता तरी नितीश कुमार दहाव्यांदा मुख्यमंत्री होतील असं एकूण दिसतंय. मित्रांनो, लक्षात घ्या, या निवडणुकीने अनेक नियम बदललेले आहेत. म्हणजे एक तर बिहारमधली ही जी निवडणूक आहे ती अगदी महाराष्ट्रासारखीच झालेली आहे. बघा, हरियाणासारखी झालेली नाही. हरियाणामध्ये वोट चोरी झाली असा राहुल गांधींचा आरोप आहे, महाराष्ट्रात वोट चोरी झाली असा राहुल गांधींचा आरोप आहे, बिहारमध्येही वोट चोरी झालेली आहे असं मला वाटतं. राहुल गांधींनी तो आरोप केलेला आहे. एका बाजूला तुम्ही मतदारांना, महिला मतदारांना लाच दिलेली आहे, दुसऱ्या बाजूला तुमची वोटर्स लिस्ट काही निर्दोष नव्हती, तिसऱ्या बाजूला अनेक दुबार मतदारांनी, दिल्लीतल्या मतदारांनी, उत्तर प्रदेशातल्या मतदारांनी तिथे जाऊन मतदान केलेलं आहे. त्यावर अधिक संशोधन व्हायला हवं आणि ते पत्रकारांनी करायला हवं. पण दुर्दैवाने पत्रकारितेची परिस्थिती काय आहे तुम्हाला माहिती आहे, भयंकर वाईट परिस्थिती आहे. आजही तुम्ही बघितलं तर सगळ्या चॅनलवर जणू काही नितीश कुमार यांना मिळालेला विजय हा जनतेच्या पाठिंब्यामुळे, जनतेच्या निर्व्याज पाठिंब्यामुळे मिळालाय असं सर्व लोक बोलत होते. पाठिंबा हा दहा हजार रुपये दिल्यानंतरचा आहे हे विसरले होते. निवडणूक आयोगाने काय घोळ घातले याची चर्चा फारशा चॅनलवर नव्हती. पण ही निवडणूक निर्दोष नाही हे आपल्याला सांगावं लागणार. जशी महाराष्ट्रात वोट चोरी झाली तशी बिहारमध्ये झाली आहे का हे सुद्धा राहुल गांधींना तपासावं लागणार. माझ्या दृष्टीने चिंताजनक गोष्ट ही आहे की मतदारांना पैसे देऊन भ्रष्ट करून निवडणुका जिंकल्या जात आहेत. लोकशाहीचा घात करणारं हे कृत्य आहे आणि ज्याला निवडणूक आयोगाचा पाठिंबा आहे. मित्रो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, या गतीने गोष्टी चालू राहिल्या, लोकशाहीची अंत्ययात्रा कृपया काढू नका, एवढीच माझी विनंती आहे. जर महाराष्ट्रात निवडणूक चोरली गेली असेल, निवडणूक आयोग काही करत नसेल, बिहारमध्ये निवडणूक चोरली गेली असेल तर नागरिक काय करणार आहेत हा प्रश्न उपस्थित होतो. यापुढे हाच ट्रेंड चालू होईल ना. उद्या पश्चिम बंगालची निवडणूक आहे, तिथे सुद्धा ममता बॅनर्जी पैसे उधळतील मतदारांवर, त्याही कदाचित जिंकून येतील. त्यांच्यावर जर भाजपने काही उपाय काढले किंवा सीबीआय ईडी वापरून ममता बॅनर्जींनाच तुरुंगात टाकलं तर परिस्थिती वेगळी निर्माण होईल. पण जोपर्यंत ममता बॅनर्जी आहेत तोपर्यंत त्यांना हात लावणं भाजपला कठीण आहे. पण ते प्रयत्न करणार, तोच प्रयत्न तामिळनाडूत सुद्धा करणार स्टॅलिनच्या विरुद्ध, पण तिथे सुद्धा अशक्य आहे. भारताचा रशिया होतोय का हा प्रश्न मला पुन्हा एकदा विचारावा लागतो. पूर्वी मी अनेक वेळा विचारलेला आहे. पुतीनच्या रशियामध्ये सुद्धा निवडणुका होतात, पण त्या बोगस निवडणुका होतात. पुतीन पुन्हा कसा निवडून होई येईल हे पाहणाऱ्या या निवडणुका असतात. विरोधकांना एकतर खतम केलं केलं जातं किंवा तुरुंगात डांबलं जातं. अजून आपल्याकडे निवडणुकीच्या वेळेला विरोधकांना तुरुंगात डांबण्यात आलेलं नाहीये, पण निवडणुकीआधी ईडी सीबीआयचा वापर करून विरोधकांना तुरुंगवास घडवण्यात आलेला आहे. तेव्हा माझा मुद्दा एवढाच आहे, बिहारमध्ये नितीश कुमार जिंको, मोदी जिंको, शहा जिंको, पण लोकशाही जिंकलेली नाही. आणि त्यावर आपण काय करू शकतो उपाय ह्या लोकशाही वाचवण्यासाठी, याचाही विचार आपण करायला हवा. पण वोट चोरी जर चालू झाली असेल आणि निवडणूक आयोगाच्या संमतीने चालू झाली असेल तर ती पकडणं हे आवश्यक आहे. नाहीतर या देशातली लोकशाही सध्या आयसीयू मध्ये आहे, ती मरून जायला वेळ लागणार नाही.